मॉर्निंग. आज म्हटलं काहीतरी गोड करावं, तर घरामध्ये ओर ओलं नारळ होतं, तर म्हटलं आता त्याचे लाडूच करते. तर त्या ओल्या नारळासाठी मी इथं नारळ घेतलेला आहे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. चला मग आपण पटकन सुरुवात करूया. थोडंसं तूप घेते, ते आपण चांगलं गरम करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी हे ओलं जे आपलं खोबरं होतं ते आपण चांगलं परतून घेऊया. चांगलं खरपूस आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडीशी इलायची पावडर टाकूया आणि ते चांगलं मिक्स करूया. आता आपलं खोबरं परतून झालेलं आहे, चांगलं थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इलायची पावडर टाकली होती आणि आता आपण गूळ आणि खोबरं आता एकत्र मिक्सरमध्ये आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. आता आपलं मिक्सर करून झालेलं आहे, तर आता आपण ह्याचे लाडू तयार तयार करूया. आता आपला लाडू तयार झालेला आहे, त्याच्यावर आपण हे काजूचं आपण डेकोरेशन करूया. आता आपण बाकीचेही लाडू तयार करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.